हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर उद्या आहे वटपौर्णिमेचा सण. एखादा सण असू देत किंवा कोणता कार्यक्रम असू देत, मेकअप करायला आपल्या सगळ्या जणींना खरंच खूप आवडतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या मनात असूनसुद्धा आपणाला पाहिजे तसा मेकअप आपण नाही करू शकत. ह्याचं कारण म्हणजे बऱ्याच स्त्रिया अशा असतात की त्यांच्याकडे मेकअपचे सगळे प्रॉडक्ट्स अवेलेबल नसतात. अगदी कमी साहित्य असतं मेकअपचं आणि त्या कमी साहित्यापासून एकदम खूप छान सुंदर असा मेकअप कसा करायचा हेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि बघा, लिपस्टिक, काजळ, त्यानंतर एखादी क्रीम, पावडर, आयलायनर का एवढं थोडंसं तरी साहित्य प्रत्येक जणीकडे असतं आणि या कमी साहित्यापासून खूप छान असा मेकअप कसा करायचा, चला तर पटकन मग व्हिडिओला सुरुवात करते, नक्की पहा. मेकअपला सुरुवात करण्या अगोदर आपली स्किन केअर करायची आहे आणि मॉइश्चरायझर तर आपण रोज वापरतो आणि हे प्रत्येक जणीकडे असेलच. तर इथे मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर वापरते. तर चेहऱ्याला अगोदर मॉइश्चरायझर लावायचं आहे. थोडंसं हातावरती घेऊन सगळ्या चेहऱ्याला व्यवस्थित लावायचं आहे. चेहऱ्याला लावून झाल्यानंतर तोच हात असा गळ्यावरती फिरवायचा आहे. तर छान असं मॉइश्चरायझर लावून झालेलं आहे. त्यानंतर आता लावायचं आहे प्रायमर. आणि प्रायमर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा वापरू शकता. तर प्रायमर कशासाठी लावायचं, आपण जो मेकअप करतो तो मेकअप जास्त वेळ टिकावा यासाठी प्रायमर लावायचा आहे. प्रायमर लावल्यानंतर चेहऱ्यावरती बघा थोडासा तरी ग्लो दिसत असेल तुम्हाला. इथं बाहेर जरा पावसाचं वातावरण झालंय आणि आभाळ आलंय, त्यामुळे व्यवस्थित इथे प्रकाश पडत नाहीये, तर थोडंसं समजून घ्या. <coughs> आणि रोडवरून गाड्या पण गेलेला आवाज येत असेल. तर आता त्यानंतर आता आपल्याकडे बघा, आपण रोज क्रीम वापरतो, बेबी क्रीम किंवा CC cream किंवा फाउंडेशन. तर इथे मी फाउंडेशन घेते आणि तुमच्याकडे जर फाउंडेशन नसेल तर CC cream किंवा बीबी क्रीम तुम्ही वापरू शकता.
फाउंडेशन व्यवस्थित लावलेलं आहे. आता हे ब्लेंड करायचं आहे. तर प्रत्येकीकडे ब्युटी ब्लेंडर असेलच असं नाही, माझ्याकडे आहे पण तो मी आज यूज करत नाही आहे, कारण फाउंडेशन असं फिंगरच्या साह्यानेच व्यवस्थित सेट करून दाखवते तुम्हाला. आणि जर ब्युटी ब्लेंडर तुमच्याकडे असेल तर याने सुद्धा अगदी व्यवस्थित आणि पटकन होतं, किंवा फिंगरच्या साह्याने पण तुम्ही व्यवस्थित सेट करू शकता. तर इथे व्हिडिओ थोडासा मी फास्ट पळवलेला आहे. तर इथे माझा चेहरा आणि गळा यामध्ये तुम्हाला डिफरन्स दिसत असेल, त्यामुळे आठवणीने आपण चेहऱ्यावरती जेव्हा मेकअप करतो तेव्हा गळ्यावरती सुद्धा फाउंडेशन वगैरे लावायचं आहे. त्यामुळे आता मी गळ्यावरती सुद्धा थोडंसं लावते. व्यवस्थित ब्लेंड करून झाल्यानंतर आता सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडर वापरायची आहे किंवा लूज पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडर तुम्ही वापरू शकता. जर तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने लावा, नाहीतर हाताने लावली तरी चालेल. आता लावायची लिपस्टिक. लिपस्टिक लावून झाले आणि हीच थोडीशी लिपस्टिक घेऊन इथं लावायची अशी आणि डोळ्याच्या वरती पण थोडीशी अशी बोटाला लावायची आणि नंतर मग गालावर त्याची स्प्रेड करायची एका साईडला इथं. बघा, लावताना मी थोडीशी लावायची नकळत आणि नंतर अशी बोटाने स्प्रेड करायची. थोडे आपले गाल असे थोडेसे पिंकिश दिसतात असे, त्यामुळे इथं थोडंसं असं स्प्रेड करायचं नाकाच्या वरती, अगदी किंचित नकळत. नंतर आता डोळ्याचं मेकअप करायचं आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण लिपस्टिकचाच वापर करणार आहे, कारण मी अगदी बेसिक प्रॉडक्टमध्ये घरच्या म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये मेकअप करून दाखवते, त्यामुळे सगळे प्रॉडक्ट इथं यूज केलेले नाही आहेत. छोटासा असा ब्रश आहे, त्याने व्यवस्थित भोवया आपल्या अशा करून घ्यायचे. मला प्लकिंग करायचं आहे पण वेळ भेटला नाही. त्यानंतर आता लावते काजळ. जास्त डार्क नाही आवडत मला.
आता आयलायनर लावते. आयलायनरसुद्धा लावून झाले. आणि मस्करा आयलायनर तुमच्याकडे असेल तरच लावा, माझ्याकडे आहे म्हणून मी लावते, नाहीतर नुसतं काजळ जरी लावलं तरीही खूप छान मेकअप होतं. मैत्रिणींनो, अगदी 5 मिनिटात मेकअप झाला सुद्धा. तर हा आहे मेकअपचा फायनल लुक. अगदी कमीत कमी प्रॉडक्ट वापरून खूप छान असा मेकअप आपण करू शकतो, हे तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवीन नवीन छान छान व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.